हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना वांग्याची आणि ह्या बटाट्याची वाफेवरती भाजी बनवणार आहोत, चटणी बनवणार आहोत त्याची. तर हे बघा, मी 2 बटाटे घेतलेत हे आणि हे 6 वांगे घेतलेत, एक टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे. आता बघा, हे वांगे आहे ना आणि बटाटे बारीक चिरून घ्यायचे आपल्याला. आता याचं साल काढून घेते. साल नाही काढलं तरी पण चालेल, पण मी काढून घेते साल, म्हणजे पटकन वाफेवरती शिजतील वगैरे. साल काढून घ्यायचं असं पूर्ण. बटाट्याचे साल काढून घेतलेत मी दोन्ही पण. आता बटाटा कसा चिरायचा बघा, हा थोडासा इथे काळा वाटतो ना, तो काढून घेते. आणि आता बघा, हा बटाटा असा एकदम पातळ बारीक त्याचे स्लाइस करायचे, म्हणजे आपल्याला शिजताना एकदम पटकन वाफेवरती शिजले जातील. असे केले ना आता हे बघा, अशा पद्धतीने असे चिरून घ्यायचे आपल्याला बटाटा असा. बघा, मी चिरून घेते आता. म्हणजे हे वाफेवरती असे पटकन शिजले जातील असे. आणि ते लगेच पाण्यात टाकायचे, म्हणजे काळे पडायला नको असे. असं चिरून घेते सर्व बटाटे. घेतलेत बघा बटाटे सर्व चिरून आता आपण असे. आता वांगे चिरायचे. वांग्याचं पण तसंच चिरून घ्यायचं, बारीक बारीक करून घ्यायचे स्लाइस असे. खूप सुरेख होते ही चटणी आणि वाफेवरती झटकीपट होते, वेळ लागत नाही त्याला. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो ना, तर मग असं पण करायचं आपण असं. हे बघ, वांग्याच्या पण अशाच कटिंग करून घ्यायचं. हे बघा असंच ते पण पाण्यात टाकायचं, म्हणजे काळं पडू नये पटकन असं. वांगे बटाटे टोमॅटो पण चिरून घेतले, कांदा चिरून घेतला, सर्व चिरून झाले. आता अशा प्रकारे बघा कोथिंबीर चिरून घेते आता. त्यासाठी बघा मी 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसणाचा एक गड्डा घेतला, मीठ घेतलं आणि जिरे घेतले चवीनुसार. आता हे ना असं आपण ओबडधोबडच असं वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात कुटून घेतलं तरी चालेल. वाटून घेते मी, हे घेतलंय बघा असं वाटून ओबडधोबड. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकते आता. तेल तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, जिरे तडतडले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, जिरे मोहरी तडतडले आता त्याच्यामध्ये हिंग टाकून घेते पाव चमचा. आणि आपण मिरचीचा जो ठेचा केलेला आहे ना तो टाकून घ्यायचा याच्यामध्ये. मीठ पण टाकलेले आपण वाटताना याच्यातच, तो चांगला परतून घ्यायचा. कांदा टाकूया त्याच्यात आता. कांदा पण परतून घ्यायचा छानपैकी आता. अजिबात त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. आता टोमॅटो टाकून घेते त्याच्यात, एक टोमॅटो मोठा, तो पण परतून घ्यायचा छानपैकी आता. हळद टाकूया पाव चमचा, धनेपूड पाव चमचा, हे तुम्ही मिरच्या कापून केले ना, कांदा मिरच्या चिरून, तरी पण खूप छान होते ही चटणी वांगे बटाट्याची सुकी. आता याच्यामध्ये चिरलेले आपण हे वांगे आणि बटाटे टाकून घ्यायचे बघा, हे असे बारीक चिरलेले टाकले बघा सगळे वांगे बटाटे त्याच्यामध्ये चिरलेले. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आपण मिरचीचा ठेचा करताना मीठ टाकलेले, थोडंसं कमी वाटतंय मीठ मला, तर थोडं मीठ पण टाकायचं याच्यामध्ये आता. आणि हे असंच वाफेवरती शिजून घ्यायचं आता आपल्याला. थोडंसं मीठ टाकते आणि छानपैकी असं परतून घेते आता. आणि गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून, सिमवर ठेवून, लो टू मीडियम फ्लेमवर ठेवून आता हे शिजेपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं. याच्यावरती पाणी वगैरे काहीच टाकलेले नाही आपण, ज्यांचं पाणी सुटेल त्यातच ते वाफेवरती आपण शिजवून घेणार आहोत. हे झाकण ठेवते आता शिजण्यासाठी. मधून मस्त असं हलवायचं पण ते भाजी अशी. झाकण ठेवते परत. बघूया आता 5-7 मिनिटानंतर. मध्ये मध्ये हलवत पण आहे मी. बघूया बटाटे शिजलेत का बघूया आता. हे बघा बटाटा शिजलाय बघा, स्मॅश होतो चांगला. आता याच्यामध्ये ना एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकायचा, एक मसाला टाकायचा सिक्रेट आपल्याला, म्हणजे त्याची चव चांगली, खूप छान चव येईल याची. तर आता मी मॅगीमधला तो मसाला आहे ना, मॅगी मसाला, तो टाकून घेते. हा बघा मॅगी मसाला थोडा टाकून घेते, जेणे चव खूप छान येईल याला. परत एकदा मिक्स करून घ्यायचं असं छान. ही टिफिनला पण तुम्ही देऊ शकता, प्रवासामध्ये नेऊ शकता. एक दिवस टिकेल छानपैकी असे, सकाळी नेले तर संध्याकाळपर्यंत. शेंगदाण्याचा कूट टाकून घेते त्याच्यात आता 1 चमचा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. वाफेवरती वांगे बटाट्याची भाजी, वांग्याची चटणी, वांग्याचा ठेचा पण म्हणता येईल याला. किती सुरेख झाल्या बघा. रेडी बघा वाफेवरची वांगे बटाट्याची भाजी. टिफिनसाठी, डब्यासाठी वांग्याचा ठेचाही म्हणता येईल, वांग्याची सुकी भाजी म्हणता येईल. सर्व करून दाखवते बघा.
गॅस बंद केला मी. रेडी बघा बघा वांगे बटाट्याची सुकी भाजी, वाफेवरची वांगे बटाट्याची भाजी. रेडी बघा आपली वाफेवरची वांगे बटाट्याची भाजी सुकी, वांग्याची चटणी, वांग्याचा ठेचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.